सकाळी उठलो तेव्हा निघालो बाहेर, कपडे नाही अंगावर, सगळं सगळं वाहून गेले. काय करावा?
रात्री अचानक मुसळधार पाऊस आला आणि या पावसांमध्ये अख्खं संसार जो आहे तो उद्ध्वस्त झाला. घरातील पडलेले संसारोपयोगी वस्तू ह्या अ, पाण्यामध्ये वाहून गेल्याचं प्रथमदर्शनी अ, या ठिकाणी दिसून येत आहे. तुम्ही अ, बघू शकता की आपण तळेगाव या ठिकाणी आलो आहे आणि हे ते अ, अ, वास्तव्य करणारं झोपडं आहे. त्या ठिकाणी अ, एक कुटुंब रात्री अ, असताना अचानक मुसळधार पाऊस आला आणि त्यामध्ये चक्क गुडघ्याच्या वरती या ठिकाणी पाणी येतोय आणि ते या ठिकाणी पूर्ण घरात पाणी अ, साचल्यामुळे अख्खं रात्र त्यांनी या ठिकाणी अ, म्हणजे जागा राहून काढलेला आहे. तुम्ही बघू शकता की गुडघ्याच्या वरती या ठिकाणी पाणी जो आहे तो साचलेला आहे आणि त्यांच्या घरामध्ये पाण्याने मोठं प्रमाण जो आहे पाणी मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे. तर ते कुटुंब आपल्यासोबत आहेत. नेमकं आपण त्यांच्या व्यथा जो आहे तो the news किडाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, खरं तर तुमच्या घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गेलेलं आहे, मोठं नुकसान या ठिकाणी दिसतोय.
गेलं बाबा सगळं पाणीमध्ये सामान बिलाड वगैरे मटेरियल बाजऱ्या सगळं नुकसान झालं, लाखाच्या वर नुकसान झालं. काय करावा सगळं काय आता मरायचं पा-, फास मरायचं काम झालं, आता काय करावा, काय खावावं आता? सगळं वाहून गेलं. रात्री पाऊस लई मोठा होता, एकदम मुसळधार पाऊस होता रात्री. काय करा, बसून का खाटावर बसून म-, रात्रभर जा-, तसंच बसेल आम्ही. सकाळी सकाळी उठलो तेव्हा निघालो बाहेर, कपडे नाही अंगावर, सगळं सगळं वाहून गेले. काय करावा?
ओके, रात्री जेव्हा पाऊस आला तेव्हाच नेमकं काय चित्र होतं पाऊस आल्यानंतर?
चित्र म्हणजे ढगन मंगन असं एकदम गरजायचं, लईच पाऊस म्हणजे लईच पाऊस मोठा, लईच पाऊस पडला, बसून काढलं काय करा खाटावर असं काय करा, म्हणजे अवकळा झाला आमच्या रात्रीभर.
ओके, मुलं काय करतात?
हा काय करावं, मुलं ऊस तोडतो सगळं.
किती मुलं आहे?
तीन.
तीन. ऊसतोडीचे कामं करतात.
हा ऊस तोडीचंच काम करते.
ओके, अद्यापर्यंत तुम्हाला या ठिकाणी ही जागा तुमचीच आहे का?
हा आमची जागा आहे,
या ठिकाणी कुठल्या प्रकारचं घरकुलचं काही लाभ वगैरे घेतला नाही का?
काहीच नाही अजून. नाही नाही.
खरं तर तुम्ही सांगितलं की या ठिकाणी जवळपास लाखाच्या वरती तुमचं नुकसान झालेलं आहे.
हा हा हा
काय मागणं काय आहे तुमचं शासनाकडे?
आमच्या नुकसान भरपाई करून द्या बाबा. काय करता आता, गरीब माणसं आम्ही, आमच्याजवळ काय आता खायला सुद्धा राहिलं नाही आम्हाला शिल्लक. आता काय
नेमकं कशा पद्धतीने नुकसान झालंय, कशा पद्धतीने झालंय, काय काय होते घरात?
घरात बाजरी मटेरियल सगळं पूर्ण होते, बाजरी अं, सगळं वाहून गेले पूर्ण. काय करा, दहा बारा मटरच्या थैल्या, दहा बारा पोते बाजरी होती, काढून आणली होतं, आत्ताच काढून आणलं होतं, सात आठ दिवस झाले, सगळं झोपड्यात पडलं होतं, सगळं वाहून गेलं रात्रीचे.
ओके ओके, तुमचं नाव काय?
गणेश मेघराज चव्हाण.
ओके, खरं तर हे गणेश मेघराज चव्हाण हे कृष्णानगर या गावातील रहिवासी आहे आणि हे ऊसतोडीचे कामं करतात.
चव्हाण कृष्णनगर. हा.
त्यांना तीन मुलं आहेत, ते देखील ऊसतोडीचे कामं करतात आणि या ठिकाणी त्यांचं छोटंसं एक झोपडं आहे.
अ, या झोपड्यामध्ये ते वास्तव्याला आहे. अ, सहा महिने ते ऊसतोडीचे कामं करून परतल्यानंतर या ठिकाणी ते वास्तव्य करतात. तर आजच्या घडीला तुम्ही बघू शकता की या ठिकाणी अ, विदारक असं चित्र जो आहे तो या ठिकाणी बघायला मिळतो आहे. अचानक अतिवृष्टी झाली आणि घरामध्ये मोठ्या प्रमाणात जो आहे तो पाणी साचल्यामुळे या ठिकाणी त्यांना अक्षरशः रात्रभर जे आहे ते खाटावर उभं राहून का काढावं लागलं, अशा प्रकारच्या भावना यांनी अ, त्यांच्या विता जो आहे तो या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आणि आमची लाखाच्या वरती जो अ, नुकसान या ठिकाणी झालंय ते शासनाने तात्काळ आमची अ, दखल घेऊन ती भरपाई जी आहे आम्हाला अ, करून द्यावी, अशा प्रकारच्या भावना त्यांनी किंवा मागणी या ठिकाणी त्यांनी अ, व- केली आहे. द न्यूज किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.